नुकत्याच झालेल्या जी मेन दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये पिंपळगाव शहरातील बी पी पाटील महाविद्यालयाचे विद्यार्थी अव्वल ठरले जी मेन परीक्षेमध्ये विद्यालयाचा दुर्व जाधव हो। हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी तर राज राणे नव्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस गुण मिळवून देशातील रँकमध्ये टॉपर्समध्ये आले आहेत याचबरोबर इतर विद्यार्थ्यांनीही घवघवीत यश परीक्षेमध्ये मिळवलं हो जी मॅन दोन हजार चोवीस मध्ये टॉपर्स झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार सोहळा गुरुवारी पिंपळगाव बसवंत येथील स्वर्गवासी यशवंतराव महाले सभागृहात संपन्न झाला यावेळी जी मॅन मध्ये अव्वल आलेल्या दुर्वत जाधव व राज राणे यांचा निफाड एज्युकेशन संस्थेचे संचालक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला याचबरोबर टॉपर्सच्या रँक मध्ये आलेल्या वैष्णवी शिंदे पार्थ घोंगे प्रसन्ना शिरसाट आदित्य साळुंखे श्रावण बागुल आदित्य महाले ओम दाते मुंबई आयुष दायमा कुणाल संधान राहुल मातेरे सानिका गुले अनुष्का चव्हाण वैष्णवी गंगाळे ऋषिकेश हांडगे श्रेया धावणे आदी विद्यार्थ्यांचा निपाड एज्युकेशन संस्थेच्या वतीनं सर्व संचालक मंडळांनी सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना यावेळी संस्थेचे व्हॉइस चेअरमन भास्कर बनकर म्हणाले बी पाटील महाविद्यालय अनेक यशस्वी उपक्रम राबवत असून विद्यार्थी देखील यश संपादन करत आहेत यामुळे लवकरच हे महाविद्यालय राज्यात अव्वल नंबरचं महाविद्यालय ठरेल यात शंका नाही या कार्यक्रमाला निफाड एज्युकेशन संस्थेचे चेअरमन बाळासाहेब बनकर व्हॉइस चेअरमन भास्करराव बनकर संचालक सोमनाथ मोरे उद्धव मिरगुडे सेक्रेटरी अविनाश देशमाने आर डी जाधव अरुण महाले अरविंद जाधव लक्ष्मण खोडे अशोक खोडे माधव बनकर समीर जाधव उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक पाटील महाविद्यालयाचे दिनेश अनारसे यांनी केले तर आभार प्राचार्य भंडारे यांनी मानले या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातून टॉपर्स विद्यार्थ्यांची मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला

इतक्या वेळ मॅथ करायचे इतके वेळ केमिस्ट्री करायचे इतके वेळ फिजिक्स करायचं त्याच्यामुळे थोडंसं शेड्यूल पाहिजे का ज्याच्याने आपण काहीतरी करू डायरेक्ट कसं पण केलं तर ते मी प्रॉपर होत नाही आपल्याला समजत नाही का आपण प्रोग्रेस भविष्यात आता इंजिनियर व्हायचंय कम्प्युटर सायन्स त्या जायचंय शालेय शिक्षणाबद्दल

आमची शेतकऱ्याची मोलमजुरी करणाऱ्या मुलांची मुलं सुद्धा पालकांची मुलं सुद्धा देशात नवीत यश मिळवून प्रथम क्रमांक मिळू शकतात हे आमच्या कष्टाने मुलांच्या मेहनतीनं आणि पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केलेलं आहे ध्रुवजाधव नावाच्या विद्यार्थ्याने शंभर पैकी शंभर मार्क मिळवून फिजिक्स मध्ये भारतात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे तसेच आमच्याकडे राजराणे या, राज या साधारण

आम्ही आपली आर्थिक परिस्थिती किंवा आपली सामाजिक परिस्थिती हे काही महत्वाचं नसून तुमची मेहनत आणि तुमचं ध्येय याकडे जर विद्यार्थ्यांनी लक्ष दिलं आणि शिक्षकावर जर विश्वास ठेवला तर मला वाटतं निश्चित प्रत्येक घरात असा ध्रुव आणि राजराणी सारखे विद्यार्थी तयार होतील याचा आम्हाला विश्वास आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक माझा न्यूज नाशिक